श्री राम जय राम जय जय राम श्री, श्री सद्गुरु ब्रह्म चैतन्य गोंदवली कर्णजांचे प्रवचन सतरा नोव्हेंबर भगवंताला गरज फक्त आपल्या निष्ठेची परमेश्वरापाशी काय मागावे तुम्ही त्रास घेऊन इतक्या लांब गोंदवल्याला जे आलात ते विशेष मागण्यासाठी आला आहात का ते मागितले तर तो देणार नाही असे नाही आपल्याप्रमाणे तो मर्यादित स्वरूपाचा दाता नाही आपण दान के दे तर तितके आपल्यापैकी होते पण त्याने कितीही दिले तरी ते कमी होणे शक्य नाही पण विषय मागून मिळाले तरी आपले खरे कल्याण होईल का का त्याने तुम्हाला खरे समाधान होईल नाही कारण देहभोग आज एक केला तरी दुसरा पुन्हा येणारच म्हणून देहभोग येतील ते येऊ देत देवाच्या मनात ज्या स्थितीत ठेवायची असेल त्या स्थितीत मला समाधान दे हेच त्याच्यापाशी मागावे त्याची करुणा भाकून मला तो निर्विषय कर आणि काही मागावे अशी इच्छाच होऊ नये हेच देणे मला दे असे तुम्ही अनन्य शरण जाऊन मागावे त्यातच तुमचे कल्याण कल आहे भगवंताला फक्त आपल्या निष्ठेची गरज आहे अत्यंत आवडीच्या गोष्टीबद्दल जे प्रेम आपल्याला वाटते तेच भगवंताबद्दल वाटावे सात्विक गुणापलीकडे गेल्याशिवाय देवाची भेट होत नाही म्हणून देवाला अनन्य शरण गेल्याशिवाय काही होत नाही जोपर्यंत अभिमान आहे तोपर्यंत आपल्याला शरण जाता येणार नाही म्हणून अभिमान सोडून त्याच्या जवळ करुणा कृपा करायला वेळ लावणार नाही जगा जे ज्याला आवडते तेच आपण केले तर त्याला ते गोड वाटते भगवंताला प्रेमाशिवाय दुसऱ्या कशाचीही गरज नाही निस्वार्थ भूतीच्या प्रेमानेच भगवंताला बद्ध करता येते प्रेमाने जग जिंकता येते प्रेम ही भगवंताची वस्तू आहे प्रेम करायला आपण आपल्या घरापासून सुरुवात करावी सर्वांशी अत्यंत प्रेमाने निष्कपट प्रेमाने वागावे आपले बोलणे अगदी गोड असावे आपल्या बोलण्यामध्ये नवे पाहण्यामध्ये सुद्धा प्रेम असावे प्रेम करायला गरीबी आड येत नाही किंवा श्रीमंती असेल तर फार द्यावे लागत नाही नाम हे प्रेमरूपच आहे आणि खरा प्रेमाचा व्यवहार म्हणजे देणे घेणे हा होय म्हणून आपण नाम घेतले की भगवंताचे प्रेम प्रेम नामाचे नामातूनच उत्पन्न होते देवाला देता येईल असे एक नामच आहे ते घेऊन आपल्याला तो समाधानात ठेवतो अत्यंत गुह्यातले जे गुह्य आहे ते मी तुम्हाला सांगतो नामाचे प्रेम हेच ते गुह्य होय आपण भगवंताची प्रार्थना करून नामाची चिकाटी सोडली नाही तर तो मदत करतो आणि आपले मन आपोआप नामात रंगून जाऊ लागते भगवंताचे नाम हेच श्रेष्ठ आहे त्या नामात जो रंगेल तोच खरा प्रेमी श्रीराम जय राम जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जे राम, जे जे राम।